हॅलो नमस्कार. हे बघा आज काय केलं आहे. आता हा आषाढ संपत आलेला आहे, श्रावण लागणार आहे, म्हणून आज मटणाचा बेत केलेला आहे. हे मटण शिजलं आहे आता. आता फोडणी टाकणार आहे. पेस्ट केलेली आहे, अद्रक, लसूण, कांदा, खोबरं, कोथिंबीर पेस्ट केलेली आहे. आता ही फोडणी टाकणार आहे मटणाला. आज शेवट दिवस आहे मटण खायचा. हे बघा आता हे तेल टाकलं आहे.
स्टँडर्ड
आता ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे.
ते नाही, तिथलं येत नाही. बांधलंय मी घेराव घेराव. नव्या चुकीचं केलं मी. नको नको घेऊन ते पुन्हा बांधता येत नाही. राहू दे, नको म्हणालो ऐकावं का? तिथला घे पलीकडचा बारका बारका पलीकडचा.
ही पेस्ट आहे.
ते अडकवलेला आहे बेटा, मला माहित आहे.
ही आता पेस्ट टाकली आहे.
रान तू.
आता ही तेलामध्ये पेस्ट तळून झालेली आहे. आता यात मसाला टाकायचा आहे. आता थोडासा काळा मसाला टाकते, थोडा लाल टाकते. आता हे तळून झालं आहे तेलामध्ये.
थोडंसं पाणी टाकून त्याला तेल सुटत शिजवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आता सुटलं तेल आहे बघा. आता त्यात हे मटण टाकायचं. तर आज शेवट दिवस आहे मटण खायचा. तुम्ही पण खात असाल तर आजच खावा. परत श्रावण लागणार आहे, परत गणपती, गौरी सगळे सण चालू होते आता. मग आम्ही काही खात नाही त्यावेळेला. आता सगळे सण होत तर आम्ही खात नाही. श्रावण महिना संपतो, मग परत गौरी गणपती येतात, मग त्यावेळेस खायचं नसतं, म्हणून आज आणलं. हे आता तेलात मसाल्यामध्ये हे पीस असे टाकले. आता हे पाणी ओतायचं त्याच्यामध्ये. हे बघा, मटण तयार झालेलं आहे. आता एवढ्या चपात्या करणार आहे. चपात्या केल्या की जेवायला बसायचं.